नमस्कार, Daily Home Cooking Food मध्ये आपलं स्वागत आहे. हे सुके काजू आहेत आणि हे ओले काजू आहेत. हे ओले काजू कसे झाले तर हे सुके काजू गावाला गेलेलो ना तेव्हा त्यांनी उन्हामध्ये चांगले असे सुकवून ठेवले होते, म्हणजे श्रावणात त्याची भाजी बनवण्याकरिता किंवा पाहिजे तेव्हा आपण त्याची भाजी बनवून खाण्याकरिता. तर हे सुकवलेले काजू दोन दिवस भिजत ठेवायचे, मग हे अशा प्रकारे दिसतात. मी हे दोन दिवस भिजत ठेवले होते हे काजू अशा प्रकारे दिसतात आणि त्याच्यामध्ये पाणी मुरतं, मग हे ओले काजू होतात आणि मग हे ओले काजूची आपण घरी भाजी बनवू शकतो. चला तर मग एक एक कसे कटिंग करतात हे काजू ते मी दाखवतो. काजूला डीक असतो म्हणून कपडा पकडायचा थोडासा आणि अशा प्रकारे कटिंग करायचं. हे बघा, सहजरित्या कटिंग होतोय की नाही काजू. बघा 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 किती सुंदर. हा बघा, हा बघा, याचा डीक असतो, दाखवतो तुम्हाला, मी हात नाही लावत. हे बघा, हा जो आहे ना, हा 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 बघा, ह्या काजूच्या भोवती जे आवरण आहे ना त्याला तेल असतं. ते तेल म्हणजे डीक असतो, डीक. तो डीक जर हाताला लागला तर हाताचा रंग जो आहे ना काही दिवसांसाठी काळ्या रंगाचा होतो. म्हणून ते हाताची बोटं काळी होऊ नये म्हणून एकतर हातमोजे घाला, कोणते प्लॅस्टिकचे प्लॅस्टिकचे हातमोजे घालून पाहिजे तर कटिंग करू शकता किंवा कपडा वापरून हे काजू कटिंग करू शकता. हा बघा काजू अशा प्रकारे जरा कटिंग करायचं. आई डायरेक्टली हाताने कटिंग करते थोडे थोडे आणि मग कपडा वापरते, कारण का त्याचं जे काजूचं तेल येतं ना ते तेल जर हाताला लागलं ना तर बोटं काळी होतात. बघा अजून एक दाखवतो, सावकाश. हा बघा, इझी इझी पद्धतीने असे काजू कटिंग होतात. बाहेरून आवरणाला हात लावला ना तर एक वेळ ना चालतं, पण एकदा कटिंग केल्यानंतर ते हातात पिशवी घालून ते पाण्यामध्ये कसे स्वच्छ करायचे ते पण मी थोड्या वेळाने दाखवतो. अशा प्रकारे आम्ही हे काजू सोलत आहोत. सर्व काजू एकत्रितरित्या सोलून झाल्यावर दाखवतो. हे पहा, सर्व काजू आम्ही ह्या ठिकाणी हे सोलून घेतलेले आहेत. पण हे काजू केव्हा कापायला घ्यायचे ते सांगतो. सुके काजू आपण जेव्हा दोन दिवस पाण्यात ठेवतो ना, तर दोन दिवस पाण्यात ठेवल्यानंतर ते पाण्यातून बाहेर काढल्यावर एक दोन तास सुक्या कपड्यावरती ठेवा, म्हणजे पाणी मुरेल जरासं त्या सुक्या कपड्यामध्ये, आणि मग ते काजू अशा प्रकारे कापून घ्या. बघा मी जवळून दाखवतो कशा प्रकारे आहे हे आम्ही कटिंग केले आहे. बघा किती सुंदर दिसत आहेत ना. पण आपल्याला मी सांगू इच्छितो, या काजूला आहे ना डीक आहे, डीक. तो डीक अंगाला कुठेही लागला तर मात्र ती बाजू जराशी काळसर होते, म्हणून आपण हात प्लॅस्टिकचे हातमोजे घाला किंवा हातामध्ये पिशवी घाला. हे काजू कसे वेगळे करतात ते दाखवतो. हा, एक स्क्रूड्रायव्हर घेतला आहे आणि एका हातात पिशवी घालून आम्ही काजू वेगळे करत आहोत. अशी चिमटीत पकडायचे, एका बाजूने काढायचे आणि मग ती टरफलं बाजूला काढून फेकून द्यायची. काजू कापायला घ्यायच्या अगोदर चार चार तास पाण्यापासून वेगळे ठेवा, म्हणजे सुक्या कपड्यावरती ठेवा. त्याचं वरचं कवर जरा सुकेल, नाही तर आतमध्ये पाणी मुरलं आणि डायरेक्ट कापायला घेतलं ओले काजू तर पचकन पाणी अंगावर उडू नये म्हणून जरा ते बाजूला ठेवा, चार पाच तास बाजूला ठेवायचे आणि सहजरित्या कटिंग करता येतात हे काजू.
चार पाच तास बाजूला ठेवायचे.
मी दाखवले व्हिडिओमध्ये, आपण नक्की तो व्हिडिओ म्हणजे जरा पाठीमागे करून पाहिलं तर कशा प्रकारे कटिंग करता येतात ते आपण व्यवस्थितरित्या पाहू शकतो. श्रावण महिन्यात ना काजूची भाजी आहे ना चांगल्या पद्धतीने आपण बनवून खाऊ शकतो. आम्ही आज श्रावण महिना सुरू आहे म्हणून म्हटलं जरा आज गावसून आणलेल्या काजूची भाजी बनवूया. हे पहा, ह्या ठिकाणी आम्ही हे सर्व काजू जे आहेत ना सोलून घेतलेले आहेत आणि एवढे काजू आपण हे जे सोलून घेतले आहेत ना त्याला तेल आहे, तेल ते तेल म्हणजे डीक असतं, डीक. ह्या काजूला डायरेक्ट ह्या काजूला डायरेक्टली हात लावायचा नाही, चमच्यानी हे काजू आपण बशीमध्ये काढून घ्यायचे. आणि हे टरफल जे आहेत ना ह्याला सुद्धा तेल असतं, आपण हे ह्या टरफलांना सुद्धा डायरेक्टली हात लावू नका. हातात पिशवी घाला आणि त्या पिशवीने हे टरफल बाजूला करून कचऱ्यात टाकून द्यायची आणि ह्या काजूची आपण भाजी बनवायची. बघा हे टरफल बघा आम्ही कशा प्रकारे उचलतोय, ह्या पिशवीत टाकून देतोय. टरफल अशी काढून टाकून द्यायची. ही काजू फक्त शिल्लक राहिले आहेत आणि टरफल आम्ही इकडे टाकून दिली आहेत. आणि ह्या काजूला आपण गरम पाण्यात टाकून स्वच्छ करून घ्यायचे. हे काजू जे आहेत ना ह्या गरम भांड्यात आपल्याला टाकायचे आहेत. सर्व काजू एका पानावर घेतले, वर्तमान पेपरावर घेऊ नका, ह्या गरम पाण्यामध्ये असे सोडले आणि मग नंतर ह्याची टरफल सुद्धा हळूहळू बाहेर निघतील. हा, हे काय आहे, डीक काढायची प्रोसेस आहे ही. म्हणजे काजूचं तेल आणि डीक सगळं एकत्रितरित्या या गरम पाण्यामध्ये बाहेर येणार आणि मग आपण ते काजू बाजूला करायचे. थोड्या वेळ तसेच ठेवा, एक दोनदा पाण्यातून बाहेर काढायचे. मी हे काजू पाण्यातून बाहेर काढून आणतो. बघा हे काजू जरा स्वच्छ झाले की नाही, एका गरम पाण्यातून एकदा बाहेर स्वच्छ करून घ्यायचे, म्हणजे हात घालून मुरगळून काढायचे नाहीत, फक्त असंच गरम पाणी ओतायचं आणि परत ह्याच्यात थोडं परत एकदा गरम पाणी ओतायचं.
बघा गरम पाणी आम्ही ओतलं, एक दोन मिनिट याच्यातच काजू ठेवा आणि चमच्याने जरा ढवळा, म्हणजे उरला सुरला डीक जो आहे तो सुद्धा बाहेर निघेल. आणि गॅसवरती पाणी अजून एकदा जरासं आहे ना हे काजू धुण्यासाठी तापत ठेवायचं. बघा डीक बघा, डीक डीक बघा, डीक बघा, हा डीक असतो. हा बघा हे आहे ना, हे अशा प्रकारे हे बाजूला करायचं. काजू आतमध्ये ठेवायचे, पाणी नितळवून घ्याय टाकून द्यायचं. आणि मग नंतर अशा प्रकारे हे चांगल्या प्रकारे काजू स्वच्छ झाले म्हणू शकतो. आपण ह्या काजूमध्ये पाणी टाकूया, गरम गरम पाणी टाकायचं. हा बघा गरम गरम पाणी टाकायचं. हे तिसऱ्या वेळेला आम्ही या काजूमध्ये गरम गरम पाणी टाकलंय, तसंच ठेवायचं तिसऱ्या वेळेला. आणि जरा चमच्याने ढवळायचं, म्हणजे उरला सुरला डीक असेल ते सुद्धा निघेल. आणि काजूची सालं जी आहेत ना ती सुद्धा अलगद अशी बा हे बघा अलगद असं बाजूला काढता येईल. मी सांगू इच्छितो पंधरा मिनिटं झाली आहेत आणि हे गरम पाणी सुद्धा जरा बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आणि आपण एक काम करूया, हे पाणी नितळवून हे काजू काढून घेऊया. हे बघा हे काजू आहेत ना स्वच्छ झालेले आहेत, डीक ह्या काजूंना अजिबात नाही आहे, म्हणजे सहजरित्या कसे साल बाहेर येते बघा. ठेवली साल तिकडे आपण टाकून द्यायची. पुन्हा आपण ही साल बघा, ही साल तिथे टाकली, काजू इथे ठेवायचा, सोलला, सोलून झाल्यावर या डिशमध्ये ठेवून द्यायचा. अशा प्रकारे मग सहजरित्या ते काजू आपण वेगळे करू शकतो. आणि हे बघा आम्ही हे काजू स्वच्छ असे सोलून ह्या डिशमध्ये वेगळे करून घेतले आहेत. मी जवळून दाखवतो. आणि ह्या डिशमध्ये कोणत्याही प्रकारे ह्या काजूंना डीक लागलेलं नाही आहे आणि हे आम्ही चांगल्या प्रकारे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि त्यांची साल बघा, काजूची ही साल जी आहे ती सहजरित्या वेगळी करून ह्या भांड्यात ठेवली आहे. ही साल टाकून द्यायची आणि हे जे आहेत ना एकदा पुन्हा एकदा गरम पाण्याने जरा स्वच्छ असे करून घ्यायचे, म्हणजे सालं वेगळी केल्यानंतर जरा स्वच्छ करून घ्यायचे. हे स्वच्छ केलेले काजू आम्ही या डिशमध्ये ठेवल्यानंतर यात गरम पाणी जे टाकलं आहे ना ते आपण भाजी बनवेपर्यंत तसंच ठेवायचं. आपण आधीच पाणी काढून ठेवलं तर काळे पडू शकतात, म्हणून आपण ना नॉर्मली एक दोन मिनिटांसाठी भाजी बनवेपर्यंत आपण हे पाणी या डिशमध्ये तसंच ठेवायला द्या. आणि मग बघा हे किती काजू किती स्वच्छ सुंदर निर्मळ अशी दिसत आहेत. आपण या काजूची भाजी बनवायला घेऊया थोड्या वेळाने. हां, मी सर्व रेसिपी आपल्या या चॅनलवर अपलोड करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.